खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कलकत्ता येथे महिला डॉक्टर बलात्कार हत्येच्या घटनेचा पडसाद. मिरजेत शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी केलं काम बंद आंदोलन. कलकत्ता येथे महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार करून खून केल्याप्रकरणी मार्ट संघटना आक्रमक झाली असून संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. आज मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय येथे डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला.
केंद्रीय प्राधिकरणाकडून या गुन्ह्याचा तात्काळ, निपक्ष आणि पारदर्शक तपास, आंदोलन करणाऱ्या आमच्या सहकाऱ्यांवर पोलीस अत्याचार करू नका, केंद्रीय आरोग्य सेवांच्या अंमलबजावणीला गती देण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना, संरक्षण कायदा पूर्णपणे कार्यरत, CCTV आणि सुसज्ज रक्षकांसह सुरक्षा उपायांमध्ये सुधारणा करणे, निवासी डॉक्टरांना दर्जेदार वसतिगृहे तसेच कॉल रूम्स उपलब्ध करून देणे, डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी 5 मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत बेमुदत डॉक्टरांनी संप सुरू ठेवण्याचा इशारा दिलाय. रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून डॉक्टरांनी आंदोलन करत अधिष्ठाता डॉक्टर गुरव यांना निवेदन दिलं.
माझं नाव doctor Amod Bhadbhade, Maharashtra Association of Resident Doctors Miraj आणि सांगली शाखेचा मी अध्यक्ष आहे. 3 दिवसापूर्वी RG Kar Medical College, Calcutta, West Bengal येथील सेकंड इयरच्या महिला डॉक्टरवर, जी पल्मनरी मेडिसिन या डिपार्टमेंटची होती, तिच्यावर जी हिंसक घटना झाली आणि जे अमानवीय कृत्य झालं, बलात्कार आणि खूनचं, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माझ्यासोबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे निवासी डॉक्टर, इंटर्न आणि UGचे MBBS students आहेत. आम्ही आजपासून इनडेफिनाईट स्ट्राईक पुकारतोय. इनडेफिनाईट स्ट्राईकचं कारण असं आहे की एक दिवसापूर्वी आम्ही 5 मागण्या सरकारकडे दिल्या होत्या, केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे. पहिली मागणी म्हणजे जे हे प्रकरण झालं आहे त्याला एका सेंट्रल ट्रान्सपरंट एजन्सीला म्हणजे CBIला पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन सोपवण्यासाठी आम्ही ती एक मागणी केली होती. दुसरी मागणी अशी होती की Central Healthcare Protection Act हे जे डॉक्टरांकरिताचं संपूर्ण राष्ट्रामध्ये डॉक्टरांच्या साठी किंवा मेडिकल वर्कर्ससाठी एक सुरक्षा अश्योर करणारं जे एक बिल आहे ते आम्हाला केंद्र सरकारने रिटर्न स्वरूपात त्याचा अश्युरन्स द्यावा, अशी आमची एक मागणी होती. आणि तिसरी मागणी केंद्र सरकारला आणि राज्य सरकार या दोघांना अशी आहे की आम्हाला आमच्या ठिकाणी, आमच्या हॉस्पिटल्समध्ये, आमच्या वॉर्ड्समध्ये, आमच्या ऑनकॉल रूम्समध्ये सुरक्षा आणि कन्व्हिनियंट आणि एकदम डिझायरेबल अशी सर्व्हिस देण्यासाठी आम्हाला फॅसिलिटीज उपलब्ध करून त्यांनी द्याव्यात. कारण सगळ्यात दुर्दैवी ही गोष्ट होती की जेव्हा ही घटना झाली ती घटना हॉस्पिटलच्या अंतर्गतच झाली, हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये झाली, कॅम्पसमध्ये झाली. जिकडे महिला डॉक्टरला सगळ्यात जास्त सुरक्षित वाटायला पाहिजे होतं तिकडेच हा हादसा झाला. तर असं पुन्हा संपूर्ण राष्ट्रात कुठल्याही ठिकाणी व्हायला नको, हीच आमची एक कळकळीची विनंती आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला. यासाठी जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा संप चालू ठेवणार आहे.
यावेळी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अमोद भडबडे यांनी अधिक माहिती दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.